सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पहाटे तीन वाजता आम्ही लवकर देवीला आलो होतो, कारण आज आम्हाला माहीत होतं की जसं जसं दसरा जवळ यायला लागतो तसं तसं देवीच्या दर्शनासाठी गर्दी खूप भयंकर होते. त्याच्यामुळे लवकर देवीला आलतो, देवीचं दर्शन घेतलं आणि दोन्ही वरच्या आणि खालच्या देवीला पण कडकण्या घातल्या आणि त्यानंतर मंदिरात आलो आणि आरती सुरू झाली. तर काही भक्तिभाव आणि लोक इथे कुंकवाचा देवीला सडा घालतात. अंबिका मंदिर हे सोलापूरच्या सांगोला शहरातील हिंदू मंदिर आहे. हे मंदिर चौदाव्या शतकातील आहे असे सांगितले जाते. चैत्र महिन्यात या मंदिरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होते. या देवीची भरणारी यात्रा फार प्रसिद्ध आहे. दरवर्षी रथसप्तमीला अंबिका यात्रा भरते. एकाच सिंहासनावर अंबिका माता, तुकाई म्हणजेच तुळजाभवानी आणि औंची यमाई अशा तीन मूर्ती आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात डावीकडे अंबिका देवी, मध्यभागी तुकाई माता तर उजव्या बाजूला यमाई मातेची मूर्ती आहे. तसेच या गाभाऱ्यासमोर सिंहाची मूर्ती आहे, जे देवीचे वाहन आहे. मंदिराच्या समोर दोन दीपमाळा आहेत. तसेच जुने काळातील धर्मशाळाही आहे. या मुख्य मंदिराबरोबरच येथे मारुती, चिंतामणी आणि नागनाथ या देवांची लहान मंदिरे आहेत. येथील सभामंडपाच्या शेजारी यज्ञकुंड आहे. यात्रेच्या वेळी भाविकांकडून येथे आहुत्या दिल्या जातात. मंदिराच्या चारही बाजूने सर्व भिंतींवर विविध शिल्पे आहेत. या शिल्पांमध्ये हिंदू पुराणातील विविध प्रसंग, विविध देवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आवारात एक चतुर्भुजा आणि चतुर्भुजेच्या काळातील एक योगीची समाधी असल्याची कथा सांगितली जाते. खरं तर मंदिराचा शिवाजी महाराजांशी संबंध फार जुना आहे. म्हणजेच झालतं असं की सांगोल्यात छत्रपती शिवाजी महाराज आले असल्याची बातमी मुघलांना कळाली. त्यानंतर मुघल शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी येथे आले, पण शिवाजी महाराज त्यांना सांगोल्यात कुठेच सापडले नाहीत. परिणामतः संतापलेल्या मुघलांनी अंबिका माता मंदिराची नासधूस केली. पुढील काळात मूर्ती पुन्हा एकदा बसवली गेली आणि मंदिराचं जीर्णोद्धार केलं. आणि खरं सांगायचं तर सांगोला शहराची ही देवी ग्रामदैवत आहे. खरंच ही देवी अगदी नवसाला पावणार आहे. इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या देवीला मनापासून नवस केला, काही मागितलं तर देवी भरभरून देते.
देवीची आरती झाल्यानंतर घरी आलो आणि देवीला पिवळ्या फुलांची माळ घातली. अर्थातच घटाला पिवळ्या फुलांची माळ घातली, कडकण्या घातल्या आणि घट बघा किती छान आलेला आहे. आणि त्यानंतर सासूबाईंसोबत गेले होते मी <laughs> सांगोलच्या बाजारात, कारण दर रविवारी सांगोलचा खूप मोठा बाजार भरतो आणि अख्ख्या महाराष्ट्रात मला वाटते फेमस असेल. इथे अनेक शेतकरी व्यापारी येतात आपल्या भाजीपाला विकायला आणि इतका भयंकर पाऊस झाल्यामुळे भाजीपाला कुठे जास्त दिसत नव्हता, म्हणजे जो हिरवा भाजीपाला होता तो सगळा पाण्यात वाहून गेला होता. आणि जेमतेम जे काही भेटलं ते घेऊन आलो. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे आमच्या सांगोलची वांगी खूप फेमस आहेत. सांगोला वांगी ज्याला म्हणतात, त्याची चव अप्रतिम आहे आणि अशी चव कुठे म्हणजे कुठे सुद्धा मिळणार नाही. मी जेव्हा माहेरी जाते त्यावेळेस खास करून माहेरी सांगोलची वांगी घेऊन जाते, कारण ती चवीला इतकी टेस्टी लागतात, इतकी छान लागतात. आणि मला खरं वाटतं की जगभरात <laughs> या सांगोल्या वांग्याची चर्चा झालीच पाहिजे. आणि कधीतरी तुम्ही सांगोल्यात आला की सांगोलची वांगी घरी घेऊन जा आणि मस्तपैकी तेल वांगं, मसाला वांगं घरी करा आणि खा. आणि खरं तर खूप वाईट वाटतं की शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे ह्या पावसामुळे, पण देव त्यांच्यावरती नक्कीच चांगले दिवस आणेल. आणि मी चाललेली आहे मामीच्या घरी, कारण माझं आणि माझ्या सासूबाईंचं घरी आल्या आल्या भांडणं झालेली आहेत. आणि मी किती खुश दिसते बघा, माझ्याकडे बघून वाटते जर का मी भांडणं करून सासूबाईंशी जाईल म्हणून, पण खरंच असं झालं. तर आता आपण एक प्रँक करू बरं का मामीवरती. मामी मला हाकलून दिलंय घरात. मला आकानं हाकलून दिले घरातनं. काय मी बॅग घेऊन आले. रडू बी नाही मला, कसलं माझं नशीब असं.
नेमका हसू यायलंय का रडू यायला?
हसू बी ना रडू बी ना. भांडणं केली आकाशीन, म्हणलं आता मी चालले घर सोडून, लय वैताग द्यायला लागलाय तुम्ही म्हणलं. मी घरा घर सोडून आता इथं आले राहायला. मग घेताय का मला ठेवून? काम तेवढं काय करत नाही बघा, मग बिनकामाला ठेवून घेताय का? तेवढीच तुम्हाला कंपनी देईल.
मी काय ठेवणार आता, मीच येते आली.
तुम्ही काय चाललाय काय? भांडणं झाले. अहो खरंच तर मला घरातून बाहेर काढले आकान. लय वाईट दिवस आलो माझ्यावर.
कशाची बॅग आहे?
रडू बी अहो काय कपडे ते खरंच बघा, खोटं कशाला. तुम्ही मला सांभाळताय का सांगा? तुम्ही मला सांभाळताय का? सांभाळता काय? मी लय छान लेकरं सांभाळते, नाद करू नका तुम्ही परत म्हणता आई एवढी छान लेकरं माझ्या जिंदगीत कोणी सांभाळली. मग काय नाचतेलीच पोरं दिवस उठले. मम्मी आंघोळ करताना बी साबण लावताना शेकी शेकी करते. मग काय
काय झालं?
भांडणं झाली त्या आकाश. का मी आलेली होती अशीच मुद्दामून इकडे टाइमपास करण्यासाठी. आणि आणि म्हणजे खरं सांगायचं तर जे आपण पावित्र्य घरात ठेवतो तो आम्ही पावित्र्य घरी पाळत असतो, कारण घरात घट बसलेले आहेत त्याच्यामुळे घरात चालत नाही. आणि मग आता काही मी गोष्टी एक्सप्लेन नाही करू शकत कारण मला थोडीशी लाज वाटते आणि म्हणून मी आलेले होते. पण मी उगाच नाटक करत होते, मला सासूबाईंनी घराच्या बाहेर काढले आणि असं कधी होऊ शकत नाही. मला माझ्या आई घराच्या बाहेर काढतील, एक वेळेस त्यांच्या मुलाला बाहेर काढतील, मला मला कधी काढणार नाही. कारण त्या स खरं म्हणतात की तू माझ्या घरची लक्ष्मी आहेस आणि माझ्या तू गेलीस तर माझी लक्ष्मी घरातून जाईल. आणि त्यानंतर मी आणि मामी गेलो होतो अर्णवच्या शाळेत गरबा खेळायला. भांडणं झाले ते मी आईंना सॉरी म्हणायला आले तरी पण मला घरात घे नाही ते. अर्णव काल रडत रडत तिकडं मामीच्या इथं गेली. हा मामीने म्हणलं मला आकानं घराच्या बाहेर काढले. मामीला खरंच वाटेना बघ काय बी म्हणते. म्हणजे बघा तुम्ही मला घराच्या बाहेर काढचाल असं वाटत नाही कोणाला. मला घरात घ्या की आय हो.
तिथं बसून कशी करते दारात.
काय मला घरात घ्या की हो आहे.
तिथं घाईवर घातलं पोराला एक तर हे करते.
आणि खूप छान अशी दसऱ्याची पूजा आईने मांडलेली होती, शस्त्रपूजन केलेलं होतं आणि देवपूजा बघा किती छान केलेली आहे. कारण नऊ दिवस घरात घट बसल्यावरती देवपूजा करायची नसते आणि नऊ दिवसानंतर देवही किती चमचम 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 चमकत आहेत. आणि सरस्वतीची पण देखील पूजा केलेली होती. आणि जे घरात गाड्या वगैरे होत्या ते सगळे स्वच्छ धुवून त्याची पण पूजा अर्चना करून त्याला छान असं हार वगैरे घालून तयार केलेलं होतं. आणि त्यानंतर मी डबल आंघोळ करून चाललेली होते देवीला, कारण आज आम्हाला एक विशेष आमंत्रण होतं गावाकडे देवीच्या दर्शनासाठी आणि तिथे प्रसाद देखील होता ते घेण्यासाठी. देवीची मूर्ती बघा किती छान दिसते आणि या देवीला सासूबाईंनी नऊ दिवस साड्या दिलेल्या होत्या नऊ रंगाच्या आणि तिथे छान असं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आम्ही आलो बोंबेवाडीतील खूप प्रसिद्ध असलेलं महादेवाचं मंदिर. आणि गावाकडं वातावरण बघ कसलं भारी झालंय, असं वाटतंय कुठं फिरायला आलोय की काय. कारण एका बाजूला मान नदी किती छान वाहते, डोंगर आणि सूर्य पण मावळतीला आला होता, त्यामुळे खूप भारी असं वातावरण झालं होतं, खूप छान अशी हवा सुटली होती. आणि त्यानंतर काकांच्या घरी गेलो होतो आणि ते खरं तर कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या घरी शस्त्र खूप असतात. ते सगळ्या शस्त्रांची दरवर्षी खूप छान अशी पूजा मांडतात, त्यांची पूजा मांडलेली होती. आणि त्यानंतर त्यांच्या घरी सीताराम महाराजांची सकाळ संध्याकाळ रोज आरती असते, ती आरती केली. आणि त्या आणि काकूंनी आज छान अशी गाडी घेतलेली आहे, त्या गाडीची पूजा देखील केली. आणि मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर तयार होऊन गेले होते मी गरबा खेळायला. आणि आज मी गरब्यासाठी लुक केला होता देवीचा. मला खरं तर वाटतं की गरबा हा सण देवीचा आहे, त्यामुळे गरब्याला देवीचा लुक करायला हवा आणि माझी खूप इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली. आणि खरं तर आमचा नंबर तसा कॉस्ट्यूममध्ये यायला पाहिजे होता, पण आला नाही, कारण त्या ज्या जजनी होती ती खूप पार्शलिटी केली असं मला वाटते. कारण जिथे जेवढी लोकं येत होती तेवढी म्हणत होती की तुमचाच नंबर येईल, कारण आम्हीच काहीतरी डिफरंट केलं होतं. पण असो, काही गोष्टी घड आयुष्यात भेटत नाहीत, काही भेटतात. पण आम्हाला तिथल्या लोकांचं इतकं प्रेम भेटलं, कारण जी कोणी येत होत्या स्त्रिया त्या आमच्यासोबत फोटो काढत होत्या. आणि आज एकच दिवस नाही, तीन दिवस आमच्यासोबत तिथल्या ज्या बायकांनी होती त्या आमच्यासोबत फोटो काढलेले होते, कारण आम्ही काहीतरी डिफरंट डिफरंट लुक्स केलेले होते. पण असू देत, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, कोण नाही बघितलं तर देव मात्र सगळं बघतच असतो.